पुरुषांच्या लाईनीत मागे त्या साईडला सगळे तिथे ब- बसून घ्या. फुलाताई सोनावणे, आपण आरपीआयचे माजी नगरसेविका व आमचे मार्गदर्शक फुलाताई सोनावणे यांनी इथे मंचावर यायचं आहे. तानसिंगभाई ननावरे साहेब, आपण सुद्धा इथे मंचावर यायचं आहे. ननावरे साहेब, आपण सुद्धा इथे मंचावर या. मी आपले सर्वांचे लाडके नवनिर्वाचित आमदार माननीय तुकाराम काते साहेबांना मी विनंती करतो की आपण मंचावर यायचं आहे. तसेच विभाग प्रमुख आपले सर्वांचे लाडके अविनाश राणे साहेब यांना सुद्धा मी विनंती करतो आपण वरती यायचं आहे. सुरेश माने, रवी महाडिक.
चालेल. या ठिकाणी काते साहेबांना मी विनंती करतो, ननावरे साहेबांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करावी. सर्वांनी जरा जोरात आवाज द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर अविनाश राणे यांना विनंती करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यास आपले आमदार, नवनिर्वाचित आमदार तुकारामजी काते साहेब पुष्पमाला अर्पण करतील.
समोर एकदा बघा ना.
हाँ, हार तो बैठ बैठने दो.
हाँ हाँ बैठेगा.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. यानंतर सोनावणे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो की आपण महासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करावी.
मासाहेब अमर रहे, मासाहेब.
इकडे सोनल मॅडम इथे.
ठीक आहे.
हां, thank you.
यानंतर
हे पीछे
कोण आहे दुसरं? दिघे साहेबांच्या प्रतिमेस सतीश शेट्टी हे पुष्पमाला अर्पण करतील.
सेठी साहेब सामने देखो, इकडे इकडे समोर बघा इकडे. ओके.
ठीक आहे, धन्यवाद. आणि आसूजींच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करतील संजयजी राठोड.
राठोड साहेब इकडे बघा, फोटो टाकल्यावर. हा बघा इकडे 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 वरती. चला thank you. हसा जरा.
बसा बसा, सर्वांनी स्थानापन्न व्हा.